नेर तालुक्यातील मोझर इथं एकता क्रीडा मंडळाच्या वतीनं कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. बावन्न किलो वजन गटातील पाच खेळाडू आणि पंचावन्न किलो गटातील दोन खेळाडू अशा सामन्यांमध्ये नेर येथील संघाला पहिला, बेलखेड कामठा या संघाला दुसरा, तर तिसरा क्रमांक शिवणी रसुलापूर या संघाला मिळाला.
मोझर इथे सुरू असलेल्या बावन्न किलो गटातील कबड्डी स्पर्धेमध्ये एकता क्रीडा मंडळ मोझरद्वारा आयोजित कबड्डी स्पर्धेमध्ये आज नेर येथील साईराम प्रसार मंडळाने प्रथम पारितोषिक प्राप्त केले आहे. मंडळाने खूप चांगले सहकार्य केलं, मंडळाने चांगली अरेंजमेंट केली, या ठिकाणी खेळाडूंची चांगली सोय केली, जेवणाची व्यवस्था उत्तम होती, ग्राउंड उत्तम होतं <clears throat> आणि गावकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळं आज आम्ही पहिल्या बक्षिसापर्यंत पोहोचू शकलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सुद्धा याच गावचा आहे आणि माझ्या गावची टीम माझ्या गावामध्ये जिंकली याचा मला यापेक्षा पण जास्त अभिमान आहे. आणि मी हे सांगू शकतो की जे टीम राहतात खेळणाऱ्या, या टीम डेली एकमेकासोबत खेळत असतात, पण गाववाल्याला माझी एवढीच विनंती आहे की आम्हाला रोज खेळावं लागतात, तर तुम्ही कोणाला चेअरिंग न करता दोन्ही टीमला चेअरिंग करा किंवा दोन्ही टीमला करू नका, कारण तुमच्यामुळं आमच्यामध्ये वाद निर्माण होतात. आणि ज्या ठिकाणी आम्ही जाऊ त्या ठिकाणी आमच्या टीमसोबत मॅचेस घेतो. म्हणजे कसं, जे आपला खेळ आहे, खेळाडू प्रवृत्ती न खेळता हे हाणामारीच्या स्वरूपात बदलला जातो. त्यामुळे गावकऱ्यांना माझी फक्त एकच विनंती आहे की तुमच्या इथं आलेल्या टीम हे सगळ्या तुमचे पाहुणे आहे आणि पाहुणे हे कोणा एकाचे नसून सर्वांचे असतात.